मोठ्या आवाजात सांगायचं.
चालू.
शेतकरी बांधवांनो, आता आपल्या भागामध्ये बऱ्यापैकी समाधानकारक पाऊस पडलेला आहे. त्याचप्रमाणे जायकवाडी सुद्धा जे आहे ते 90% प्लस जे आहे ते भरलेलं आहे आणि पाणी उपलब्धता झालेली आहे. बरेचसे शेतकरी आता ऊस लागवडीचं नियोजन करत आहेत. ऊस लागवड करत असताना प्रॉपर बेन जे आहे ते आपल्याला तिथं आवश्यक असतं. आता 86032 म्हणून आपल्या भागामध्ये महाराष्ट्र शासनानं बॅन केलेली 62175 नावाची ऊसाची जात लागवड होत आहे. पण त्या जातीचं वैशिष्ट्य असं आहे की ती कानी, चाबूक कानी आणि गवताळवाडीला प्रचंड बळी पडत असल्या कारणानं आपल्या भविष्यात आपल्या ऊस क्षेत्र नष्ट होण्याची वेळ सुद्धा आपल्यावर येऊ शकते. मग शेतकऱ्यांना योग्य जे कीड आणि रोगाला बळी पडत नाही आणि चांगलं ॲव्हरेज देणारं बियाणं जे आहे ते भेटावं, त्या अनुषंगानं 21 शुगर्स युनिट क्रमांक 2 सायखेड्याची टीम जी आहे ते त्यांच्या माध्यमातून जनजागृती होत आहे. तर आमचा पूर्ण स्टाफ इथं आहे आणि हा जो काही प्लॉट आम्ही पाहतोय किंवा ज्या प्लॉटवर उभे आहेत तर हा आहे ओरिजिनल CO 86032 या ऊसाचा हा प्लॉट आहे. तर हा प्लॉट कुठं आहे आणि बेने विक्रीच्या अनुषंगाने शेतकरी महोदयांचं काय नियोजन आहे तर ते आपण जाणून घेऊ. साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि गावाचं नाव सांगा.
प्रकाश दगडोबा आपेट, राहणार ममदापुर, तालुका परळी, जिल्हा बीड.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9763733483.
बर. आता हे जे बियाणं तुम्ही ह्याच्या आधी लागवडीच्या पूर्वी जे काही बेन आणलं होतं ते कुठून आणलं होतं?
हे बाबळगाव आणलं.
बाबळगावून आणलं होतं. आणि त्याचं प्लांटेशन कधी लागवड केलेली आहे आपण ह्याची?
10व्या महिन्यात, ऑक्टोबर.
10व्या महिन्यात ऑक्टोबर 2024 मध्ये आपण लागवड केलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, संबंधित शेतकरी महोदयांनी त्यांचा नंबर पण दिलेला आहे. दुसरा विषय, आम्ही प्लॉट पूर्णपणे पाहिलेला आहे. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी जोपासना केलेली आहे. एप्रिल मे महिन्यामध्ये जरी पाणी कमी पडलं असलं तरी कांड्या वगैरे हे एकदम सुदृढ आणि चांगले आहेत. कुठेही पांगशा वगैरे कुठं काही फुटलेले नाही आहेत. आता वरच्या साईडला एखाद्या दिवस कांडी किडीचा प्रॉब्लेम झाल्यामुळे एखाद्या दिवस हे झाला असेल, पण आतमध्ये जर आपण बघितलं तर सगळे डोळे एकदम शाबूत आहेत. कुठे यांनी पाचट वगैरे काय काढले त्याच्यामुळे तिथेही काही अडचण नाही. तर ज्या शेतकऱ्यांना आता पूर्व हंगामी ऊस लागवड करायची आहे तर निश्चित त्यांनी संबंधित शेतकरी महोदयांना संपर्क साधून जे आहे ते हे बेन जे आहे ते आपण 86032 जे आहे ते लागवडीसाठी त्यांच्याकडून खरेदी करू शकता. ठीक आहे.